जगातलं एकमेव उदाहरण असेल की महापौर आणि विरोधी पक्ष नेता हे दोघं नवरा बायको. अरे, अशी लोकशाही म्हणजे अमेरिके कुठल्याही जगातल्या कोणत्याही लोकशाहीमध्ये असं उदाहरण नसेल, हे एकच उदाहरण आहे. आणि मला सांगताना वाईट वाटतं की दोघांना लाज वाटली नाही. कोणीतरी एकाने राजीनामा देऊन टाकायचा होता ना. दोघं पद घरामध्ये कसे राहू शकतात? लोकशाहीमध्ये महापौर, मुख्यमंत्री या आणि तिथे समोर असलेला विरोधी पक्ष नेता, अरे तेवढ्याच समान महत्व असलेल्या लोकशाहीतलं हे पद आहे विरोधी पक्ष नेत्याचं, ज्याची जबाबदारी असते की प्रशासनाने किंवा महापौराने किंवा त्या ठिकाणच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी जर कुठलीही चुकीची कामं केली तर ती चुका दाखवणे ही विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी असते. आणि या ठिकाणी नवरा बायको कसं काय होऊ शकतात महापौर आणि विरोधी पक्ष नेता? एकमेव उदाहरण आहे. म्हणून मी आजही कुठेतरी बोललो की या महाराष्ट्रामध्ये जे सगळं पक्षाफोडाफोडी चाललेली आहे, या पक्ष फोडाफोडीचा पायलट प्रोजेक्ट सर्वात आधी जळगावात सुरू झाला. सगळ्यात आधी जळगावात. जळगावमध्ये एका पक्षाचे 27 नगरसेवक दुसऱ्या पक्षाने फोडले आणि या ठिकाणी सगळं सत्तांतर केलं. आणि मग ही जी मी सांगतो ही घटना सुरू झाली की महापौर एक आणि उपमहापौर कोणीतरी दुसरा आणि विरोधी पक्ष नेता नवरा. आणि हेच पुढे सुरू झालं महाराष्ट्रामध्ये.